नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. चला तर आता बघूया मी मला काय काय काम आवरायचं. मी त्या दिवशी घासले होते आठ डबे, बाकी राहिला आज घासले, अजून बाकी काही ते घासलं आता एखाद्या दिवशी वेळ भेटेल तेव्हा. थोडं थोडं आवरून घेत राहते, कारण की सोबत म्हटलं का मग येतो कंटाळा. जसं काम आवरल तसं घासून घ्यायचे थोडे थोडे. मी आता कोरड्या कपड्यांनी कोरडे करून घेतले, आता त्यामध्ये ते साहित्य होतं ते परत भरून ठेवते. डबे पुसून वगैरे घेतले, त्यानंतर सर्व साहित्य भरून घेतलं, त्यामध्ये नावं टाकून ठेवले, कारण की सापडत नाही नंतर कशामध्ये काय ठेवलंय. एक वस्तू बघायची असली तरी मग सगळं उचकावं लागतं, त्यापेक्षा नाव टाकेल असलं टेन्शन नाही. वरती एवढे घासायचे बाकी आहे, आता घसल. त्या दिवशी इकडले घसले होते, आता तिकडलेच ते राहिले तेवढे घसून गेला आता निवांत. चला आता मी फ्रेश वगैरे झाली आहे, तर मला आता स्वयंपाकाला लागायचंय. तर बघा आज मी काय भाजी बनवते. पप्पा म्हटले होते मेथीची भाजी कर, पण पप्पा बाजारला गेले तर पप्पा काय अजून आले नाही. पप्पांना किती टाइम होतो किती नाही, त्यापेक्षा आता बघते काही भाजीला असलं तर भाजी करून ठेवते. बघू आता. मला फ्रीजमध्ये वांगेच सापडले, मग मी वांगच केलं आता. पप्पा अजून पण आले नाही, माझ्या पोळ्या पण झाल्या, भाजी पण झाली, तरी पप्पा आले नाही. बरं झालं स्वयंपाक करून घेतला. बघू आता पप्पा केव्हा येता. चला यांचं चाललंय गाडी पुसायचं काम. ते सांगताय माझी कोणीतरी हवा सोडून दिली होती आणि गाडीची आज.
टायर टुपलेस असल्यामुळे मग होऊन गेला ऍडजस्ट.
बघा
म्हणजे ऍडजस्ट म्हणजे लगेच गाडी उभं तर चालवता आली नाही तर लोटीत आणला असती, आणावं लागली असती गाडी.
हवा मारायचं किती लांब आहे तिथून,
अगं मारायचं काय एक किलोमीटर.
एक किलोमीटर लोटीत जावं लागलं असतं.
हा
बघा इथनं रॉकेट गेलंय किती मस्त. लहानपणी आम्ही बाहेर बसलेलो असलो का मस्त रॉकेट बघायचो. लहानपण ते लहानपण
बरं घ्या ना, चला चल ना, घ्या ना आता.
किती डार्क पण आहे ना, भरपूर लांब दिसते आहे ना. पण एवढे काळे काळे ढग आहे, पाऊस का बरं येत नाही हो?
थांब.
का हो एवढे काळे काळे ढगे, पाऊस का भरत नाही?
ते रिकामी टाकी.
रिकामे म्हणजे
पाणी नाही त्याच्यात.
तुम्हाला माहिती का?
त्याच्यात फक्त ऑक्सिजन राहत.
खरंच
पाऊस कसा पुसवतो माहिती का?
हां,
तेव्हा खूप काळा राहतो.
मग किती काळा आहे बघा बरं तो.
त्याच्यात काही नाहीच आहे, ते वरची वर पळत आहे. देख पळत राहते कधी पाऊस पाणी असलं पळतीच नाही कधी.
हा का?
हा.
काही पण सांगू. आज दिवसभर घरात आवरत होते, त्यामुळे ना खूप थकल्यासारखे वाटतंय. बघू आता पप्पा कधी येतात काय माहिती. मम्मीला घेऊनच येतील असं वाटतं मला, मग काय माहिती. मला म्हणे मेथीची भाजी घेऊन येतो मी आणि मग स्वयंपाक कर. का हो?
आता तू म्हणत लय लवकर चालले.
मग किती लवकर गेले होते मी.
हा, किती
मम्मींचा फोन आला होता, पप्पाला सहा वाजता पाठवायचं म्हणे, मला घ्यायला घ्यायचं काम झालं असतं.
काय म्हणत? सहा वाजता.
हा
खाऊ आणला. हा, माहिती.
मम्मी म्हणत होत्यास.
हा का?
पप्पा आले बाजारवरून, तर मग मेथीची भाजी घेतली नेसायला. जेवण करायचं होतं पण म्हटलं नंतर कंटाळा येतो, आत्ताच नेसून घेऊ. त्यात पप्पांच्या आणि माझ्या गप्पा चालल्या होत्या, ते पण बसले होते समोर मोबाईल बघत. त्यांचे गाणे चालू असले का मला व्हॉइसवरच करावा लागतो. मस्तपैकी खरंच लाल कोराची पण
मग
दिसत नाही कोण का हो? पप्पा कोर दिसत नाही ना.
हं.
केवढ्या मोठ्याला काडा घेते पाहिजे नाही म्हणते सणासण मोठ्याला काडा घेऊन राहिली तेव्हा ना.
का? मग ते डेटच चवदार लागत आहे.
उलट देठांमध्ये कस राहतो माहिती का तुम्हाला?
कस राहतो काय?
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.